बघत आहात एकेपी न्यूज मराठी आपला आवाज आपली ताकत सब्सक्राइब करा शेयर करा लाइक करा एकपी न्यूज मराठी नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील उगा ग्रामपालिकेचे उपसरपंच सौ तंबोली यांनी रोटेशन राजीनामा दिला निवडणूक अधिकारी म्हणून सरपंच सौ भास्करराव पानगावाने यांनी काम पाहिले सौ रुपाली यांचा एकमेव अर्ज आल्यामुळे ते बिनविरोध त्यांची निवड झाली के जीएन ग्रुप तर्फे नौशाद सय्यद यांनी सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला मुस्लिम समाजाचे ज्येष्ठ नागरिक सय्यद इकबाल मामू मशिदीचे उपाध्यक्ष हाजी अरुण सर मशिदीचे अध्यक्ष हाजी शरीफ भाई यांनी उपसरपंच स्वरूपालीताई वैभव गावाने यांचा मुस्लिम समाजातर्फे सत्कार करण्यात आला स्वरूपालीताई पानगवाने यांनी गावाचा विकास करताना सर्वांना सोबत घेऊन कारभार करावा व उगावचा विकास करावा हीच अपेक्षा व्यक्त करण्यात आली सौ उपारिताई पानगवाने यांनी सत्काराला उत्तर देताना सांगितले की ज्येष्ठ नागरिकांचे आशीर्वाद घेऊन विकास कामे करू गावाचा नाव लौकिक सार्थक ठरविन प्रसंगी ज्येष्ठ नागरिक सलीम शेख शाहम पठाण सत्तार शेख रज्जाक मुनीर शेख राजू तांबुली मुश्ताक शेख मुन्ना शेख अब्दुल शेख इम्रान सय्यद हाजी रशीद शेख लतीफ देशमुख राजू शेख गुड्डू शेख रमजान पठान बिलाल सय्यद इम्रान यासीन शेख इम्रान तांबुली आदी समाज बांधव उपस्थित होते थे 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 थे। गोपाला काही कानिवाली इथे उपकर्प त्यांना मुस्लिम समाजातर्फे खूप खूप हार्दिक शुभेच्छा त्यांचं खूपच काय दिसत आयुष्य भरभटीच संततेच त्यांच्या हातून रामराची गावाची सेवा करून तिथे मग मी ईश्वरचे मी प्रार्थना करतो आणि पुन्हा शुभेच्छा देतो धन्यवाद नमस्कार कार रोटेशन नुसार गुरुजान तांबोळ यांनी राजीनामा दिल्यानंतर एकमेव हात झाल्यामुळे त्यांची उगाव ग्रामपालिकेच्या उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाली त्याबद्दल के ग्रुप तर्फे ज्येष्ठ नागरिकांतर्फे मुस्लिम पंच कमिटीतर्फे त्यांचा सत्ता या ठिकाणी आयोजित केला त्यांच्या फॅमिलीमध्ये परत ग्रामपंचायती मेंबर राहून गेलेले रमेश अबा त्यांची पण कारगिर्दी चांगली होती त्याचे त्यांचे सासरे लग्न दादा पाटील यांनी पोलीस पाटील पद हे कसं असावायचं उदाहरण गावासमोर ठेवलेलं होतं त्यांच्यावर पाऊल ठेवून त्यांच्या नाच बाईने गावाची सेवा करो हीच त्यांना शुभेच्छा पद पद आमच्यातर्फेच शोभेच्छेने मुकुट असतं त्यामुळे त्यांनी सर्व जाती धर्मातील लोकांना व गावातील तळागावातील लोकांना घेऊन काम करावे व त्यांच्या आपण गावाची सेवा करो हीच ते मुस्लिम पंच तर्फे आशा व्यक्त करतो जय जय महाराष्ट्र व या ठिकाणी त्या उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांचे वैभव पाहणारे आमच्या गुप्तर्फे जाहीर आहोत धन्यवाद ए के पी न्यूज साठी ब्युरो चीफ अनवर खान पठान नाशिक